अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मूठभर मिठाचा कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल तर ती इच्छा मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, सगळं काही करून थकतो, मात्र तरीही आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. जेव्हा आपण उपाय आणि सेवा करून थकतो तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय हे असे असतात की तुम्ही जितक्या श्रद्धेने, जितक्या जास्त पॉझिटिव्हिटीने हे उपाय करता तितक्या लवकर ते आपल्याला लाभ देतात. आज पुन्हा एकदा असाच एक उपाय घेऊन आलेली आहे जो लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये येतो. या उपायाने तुमच्या मनात असणारी कितीही वर्षांपासून अडलेली किंवा कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे ती इच्छा या 21 दिवसांच्या आत 100% पूर्ण होईल. बघा, ही इच्छा तुमची लग्नासंदर्भात असू शकते, तुमच्या मुलांच्या कुठल्या इच्छा असतील तर त्यासाठी एक आई हा उपाय करू शकते. तसंच जर नोकरी लागत नसेल, चांगली नोकरी मिळण्यासाठी असेल, चांगल्या घरी किंवा चांगल्या ठिकाणी आपल्या मुलीचा मुलाचा विवाह जुळण्यासाठी असेल, घरामध्ये पैसा येण्यासाठी असेल, खूप मोठं कर्ज झालेलं असेल तर त्या कर्जातून मुक्ती मिळण्यासाठी असेल, किंवा मग आपलं एखादं गाडीचं, घराचं स्वतःचं स्वप्न असेल तर त्याच्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. छोट्यातील छोटी इच्छा असेल किंवा मोठ्यातील मोठी इच्छा असेल, फक्त अशी इच्छा जी पूर्णच होत नाही किंवा जी इच्छा पूर्ण होताना असंख्य अडथळे येत आहेत, ती प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता. आठवड्यातील कुठलाही एखादा दिवस, कुठलाही वार निवडा जो तुमच्या आवडीचा असेल किंवा जो दिवस तुम्हाला शुभ वाटत असेल. आता शक्यतो मी कुठल्याही रेमडीज, मी कुठलेही उपाय करते तर ते गुरुवारी करते, कारण माझ्यासाठी गुरुवारचा जो दिवस आहे तो लकी किंवा शुभ असतो. तर तुमच्यासाठी जो कुठला वार तुम्हाला शुभ वाटत असेल किंवा आवडत असेल त्या दिवसापासून या उपायाची सुरुवात करायची आहे. हा उपाय तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे 10च्या पुढे, 9-10च्या पुढे, रात्री 12च्या आत करायचा आहे. जेव्हा तुम्ही झोपता तर प्रत्येकाची झोपण्याची वेळ ही वेगवेगळी असू शकते. तर जेव्हा तुम्ही संध्याकाळी रात्री झोपता त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे मीठ. एक मूठभर मीठ घ्यायचं आहे. एका छोट्याशा प्लेटमध्ये एक मूठभर मीठ काढून घ्या. खड्यांचं मीठ असेल तर खड्यांचं मीठ घ्या किंवा जे बारीक वाटलेलं मीठ असतं हे बारीक वाटलेलं मीठ घेतलं तरीही चालेल. दोघांपैकी कुठलंही मीठ तुम्ही घेऊ शकता.
आपला जो उजवा हात आहे, आता माझा हा डावा हात आहे आणि हा उजवा हात आहे, कॅमेरा सेल्फी आहे त्यामुळे थोडंसं तुम्हाला उलटं दिसू शकतं, पण माझा हा उजवा हात आहे. या उजव्या हातात तुम्हाला मीठ घ्यायचं आहे, मूठभर मावेल इतकं मीठ घ्यायचं आहे. हाताची मूठ अशी बंद करायची आहे. घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा जिथे शांतता असेल, मोकळी जागा असेल त्या ठिकाणी बसायचं आहे. तुम्ही बेडवर बसून किंवा खुर्चीवर बसून जरी हा उपाय केला तरीही चालेल. ठीक आहे, तुम्हाला फक्त तुमच्या उजव्या हातात मूठभर मावेल इतकं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपली ही जी मूठ आहे ही अशी डोळ्यासमोर पकडायची आहे. जी इच्छा असेल ती इच्छा त्या मिठाला सांगायची आहे आणि त्याच्यानंतर तुमची जी इच्छा आहे ती पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची आहे. त्या मिठाला पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला द्यायचे आहेत. समजा हा उपाय मी माझ्या मुलीच्या विवाहासाठी करत आहे तर म्हणायचं आहे की माझ्या मुलीचा विवाह हा खूप चांगल्या ठिकाणी आणि खूप श्रीमंत ठिकाणी चांगल्या लोकांमध्ये जुळलेला आहे. मी खूप खुश आहे आणि माझी मुलगीही खूप खुश आहे. तुम्ही हा उपाय नोकरीसाठी करताय तर तुम्हाला म्हणायचं आहे की मला खूप चांगल्या ठिकाणी खूप चांगल्या पगाराची सुंदर नोकरी लागलेली आहे आणि मी खूप खुश आहे. जी पण इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने म्हणायची आहे आणि त्या मिठाला पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला द्यायचे आहे. आता तुमची जी इच्छा असेल ती इच्छा 21 वेळा व्यक्त करायची आहे. बघा, 21 हा आकडा महत्त्वाचा आहे आणि 21 वेळा तुमची इच्छा तुम्हाला म्हणायची आहे. जी पण इच्छा असेल ती 21 वेळा म्हणा. समजा तुमच्या वेगवेगळ्या इच्छा असतील, 21 इच्छा असतील तर 21 इच्छा म्हणा. समजा तुमच्या 3 इच्छा असतील तर तुम्हाला त्या 21 मध्ये काउंट झाल्या पाहिजेत. म्हणजे त्या ज्या काही इच्छा असतील तुमच्या त्या इच्छा 21 वेळा काउंट झाल्या पाहिजेत, एवढ्या वेळा त्या इच्छा म्हणा. आता समजा माझ्या 4 इच्छा आहेत तर तुम्हाला एक इच्छा 6 वेळा, दुसरी इच्छा 6 वेळा, तिसरी इच्छा 5 वेळा आणि त्याच्यानंतरची जी चौथी इच्छा असेल ती 4 वेळा, असं तुम्हाला कंटिन्यू म्हणायचं आहे. बघा, कुठलीही इच्छा घ्या पण ती 21 मध्ये काउंट झाली पाहिजे. आता समजा मला 6 इच्छा म्हणायच्या आहेत, माझ्या 6 इच्छा आहेत आणि या 6च्या 6 इच्छा या मिठाकडे बघून मला म्हणायच्या आहेत, तर तुम्हाला त्या 6 इच्छा 21 वेळा होतील अशा म्हणायच्या आहेत. ठीक आहे, 6 इच्छा, मग तुम्ही 3 वेळा एक इच्छा, दुसरी इच्छा 3 वेळा, तिसरी इच्छा 3 वेळा, अशा तुम्हाला इच्छा ज्या आहेत त्या म्हणायच्या आहेत, जेणेकरून 21 वेळा तुमचा आकडा पूर्ण होईल. आता समजा एकच इच्छा आहे, मी तर सांगेल तुम्हाला एकच इच्छेसाठी हा उपाय केला तर बेस्ट राहील. मग 21 वेळा ती एकच इच्छा म्हणा आणि ती पूर्ण पॉझिटिव्हिटीने म्हणा. आता समजा मी माझं घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी हा उपाय करत आहे तर त्या मिठाकडे बघून तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत 21 वेळा.
माझं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, मला माझ्या मनासारखं घर मिळालेलं आहे आणि मी खूप खुश आहे. पुन्हा माझं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, मला मनासारखं घर मिळालेलं आहे आणि मी खूप खुश आहे. असं 21 वेळा तुम्हाला ती पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या मिठाला द्यायची आहे. त्यानंतर आपल्या समोरच एक स्टीलच्या ग्लासमध्ये, स्टीलच्या तांब्यात किंवा एखादा मग असेल, प्लॅस्टिक सोडून कुठलंही भांडं घ्या, मातीचं, स्टीलचं, पितळेचं, चांदीचं कुठलंही भांडं घ्या, एक मोठं टोप पातेलं घेतलं तरीही चालेल, त्यामध्ये पाणी ठेवा आणि जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या मिठाला द्याल त्यानंतर हे जे मीठ आहे ते त्या पाण्यात घाला, स्वच्छ दोनही हात असे धुवून घ्या. त्याच्यानंतर हे जे मिठाचं भांडं आहे, म्हणजे मिठाच्या पाण्याचं जे भांडं आहे ते रात्रभर घरातच ठेवा, कुठेही ठेवा चालेल, पण ते घरातच ठेवा. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ अंघोळ बिंघोळ झाली की त्याच्यानंतर ते भांडं उचलायचं आणि घराच्या आजूबाजूला एखादं झाड, एखादं रोपटं असेल, गुलाबाचं झाड असेल, जे शुभ शक्यतो झाड असेल तर त्या झाडाला हे मिठाचं जे पाणी आहे ते अर्पण करायचं. हा उपाय सलग तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. किती? 21. 21 दिवस इच्छा, 21 वेळा पॉझिटिव्ह अफर्मेशन आणि कंटिन्यू 21 दिवस हा मूठभर मिठाचा उपाय. बघा, मीठ ही अशी गोष्ट आहे जी इच्छा पूर्ण करण्यासाठी, समोरील व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मिठाचा उपाय हा अत्यंत प्रभावी मानला जातो. तसंच कर्जातून मुक्त होण्यासाठी मी तुम्हाला असंख्य रेमडीज सांगितलेल्या आहेत. मिठाची खरं तर कुठलीच रेमडीज कधीच फेल जात नाही, ती 100% लाभ देते. जेव्हा तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा असतील ह्या इच्छा पॉझिटिव्हिटीने जेव्हा तुम्ही त्या मिठाकडे व्यक्त कराल किंवा त्या पॉझिटिव्ह अफर्मेशन त्याला द्याल आणि तुम्ही हे मीठ त्या पाण्यात घालून स्वच्छ हात धुवून रात्रभर हे मीठ तुमच्या घरात ठेवाल, तेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होत असताना जे राहू, केतू, शनी तुम्हाला त्रास देत होते, तुमच्या कामांमध्ये सतत कुठला एखादा ग्रह असेल किंवा कुठली एखादी बाधा सतत विघ्न आणत असेल तर या उपायानंतर ती विघ्न टळून जातील. राहू, केतू, गुरु जो कुठला ग्रह तुमचा अस्थिर झालेला असेल तो ग्रह स्थिर होईल आणि ग्रहांच्या या शांततेमुळे तुमच्या कामात येत असणारे विघ्न अडथळे दूर होतील आणि तुमची कामं मार्गी लागतील. तुमच्या इच्छा पूर्ण होता होता राहत होत्या, कारण तुमच्या आयुष्यात असंख्य अडथळे येत होते. कधी शनीचा प्रभाव वाईट असेल, कधी राहूचा प्रभाव वाईट असेल, तर जे कुठले ग्रह तुम्हाला सतत त्रास देत होते या उपायाने, मिठाच्या या रेमडीजने ते सगळे ग्रह स्थिर होऊन शांत होतील आणि त्यामुळे तुमच्या अपूर्ण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. फक्त सलग तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. मासिक धर्ममध्ये आला किंवा जर सुतक काळ असेल तरीही कुठल्या प्रकारचे याला म्हणजे कुठल्याही प्रकारचे काहीही नियम नाहीत, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांना कुठल्याही प्रकारचे काही बंधनं नसतात. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.